नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर Sumit Kuwar education platformवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नेहमीप्रमाणेच बालभारतीतील जुन्या धड्यांमधील हा एक धडा. या धड्याचं नाव आहे गोगलबाई बारशाला जातात. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता या धड्याच्या वाचनाला सुरुवात करूयात. सकाळ झाली. गोगलबाई उठल्या. आपल्या पाठीवरच्या घरातून बाहेर येऊन अंगणात आल्या. सकाळचे कोवळे ऊन खात बसून राहिल्या. तेवढ्यात त्यांची एक मैत्रीण चिऊताई समोरून येताना दिसली. तिला पाहून गोगलबाईंनी विचारले, काय चिऊताई, आज सकाळीच कसे येणे केलेत? चिऊताई म्हणाली, मी आले आहे बोलावणे करायला. उद्या की नाही माझ्या बाळाचे बारसे आहे. मुद्दाम तुम्हाला सांगायला आले होते. नक्की यायचे बरं का? आणि हे पहा, लवकरच निघा जरा, म्हणजे वेळेवर पोहोचाल. बरं आहे, येऊ मी? अच्छा. असे म्हणून चिऊताई दुसरीकडे बोलावणे करायला लगेच भुरकन उडून गेल्या. दुसऱ्या दिवशी गोगलबाई अगदी लवकर उठल्या. घाईघाईने तयार झाल्या आणि लगबगीने निघाल्या. बारशाला वेळेवर जावे म्हणून त्यांनी आपला वेगही बराच वाढवण्याचा प्रयत्न केला. खूप खूप वेळ झाला. सगळी सकाळ गेली, दुपार झाली, दुपारही गेली, संध्याकाळ झाली, तरी चिऊताईचे घर काही येईना. लांबूनही ते दिसेना. पण घर येईतोवर चालायचे, बारसे चुकवायचे नाही असे ठरवून त्या चालतच राहिल्या. शेवटी एकदाचे दूर अंतरावर गोगलबाईंना चिऊताईचे घरटे दिसू लागले. चिऊताईच्या घरट्याभोवती खूप गर्दी जमली होती. खूप गडबड चालली होती. गोगलबाईंना आनंद झाला. त्यांना वाटले मंडई दिसत आहेत, धावपळ चालू आहे, म्हणजे बारसे उरकले नव्हते खास. चिऊताईची अगदी धांदल उडून गेली होती. समारंभाला खूप मंडई आलेली दिसत होती. मैनाराणी आपल्या गोड आवाजाने पाहुण्यांचे स्वागत करत होत्या. पोपटदादा त्यांना प्रेमाने फांद्यांवर बसवत होते. साळुंकी मावशी गुलाबाच्या पाकळ्यातून सगळ्यांना मध प्यायला देत होत्या. कावळे काकू सारखी आपली मान इकडे तिकडे करून हवे नको पाहत होत्या. फुलपाखरे मात्र रंगीबेरंगी सुंदर कपडे घालून इकडून तिकडे व तिकडून इकडे उगीचच मिरवत होते. शेवटी एकदाच्या हश हुश करत गोगलबाई घरट्यापाशी पोहोचल्या. धापा टाकत म्हणाल्या, पहा चिऊताई, आले की नाही बाई वेळेवर बारशाला? यावर जमलेली सर्व मंडळी खो खो हसू लागली. त्यांच्या या हसण्यामुळे बिचाऱ्या गोगलबाई अगदी गोऱ्यामोऱ्या झाल्या. मग चिऊताईच त्यांना म्हणाली, अहो गोगलबाई, बारसे कुठले, ते तर मागचे झाले. आज माझ्या बाळाचे लग्न आहे. बरे झाले तुम्ही बारशाला निघालात, म्हणून निदान लग्नाला तरी वेळेवर पोहोचलात.
तर मित्रांनो, गोष्ट अगदी छोटीशी होती पण फार मजेदार होती. तर मित्रांनो, हा धडा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून येणारे सगळे नवीन व्हिडिओ तुम्हाला प्रथमतः पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया असेच धडे घेऊन आपल्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आपली.